पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ।
नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात दुपारच्या बातम्या. बघूया आतापर्यंतच्या घडामोडी. शेतीप्रधान maharashtraचा एक महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. ज्या बैलांच्या मदतीने शेतकरी वर्षभर शेती करतो त्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. पण यंदा मात्र या सणावरील उत्साहावर विरजण पडण्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकेकाळी पोळ्याच्या निमित्ताने गजबजणाऱ्या बाजारपेठा आता ओस पडल्या आहेत.
यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण maharashtraत पोळ्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू असते. शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या बैलांना सजविण्याकरिता लागणाऱ्या वस्तू जसे की कासरे, घुंगरू, झुली, गोंड्या आणि पितळी घंटा यांनी बाजारपेठा फुलून जायच्या. परंतु यावर्षी परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी नाही, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह नाही. आधुनिकतेच्या रेट्यात शेतीला ट्रॅक्टर आणि यांत्रिक अवजारांचा वापर वाढल्यामुळे बैलजोडीची जागा या मशिनरीने घेतली आहे. त्यामुळे साहजिकच बैलांसाठी लागणाऱ्या साहित्याची मागणीही घटली आहे.
कास्तकार आहे. माझं नाव श्रीकृष्ण गोपाळ पाटील आहे, राहणार लिंगापूरगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आज या मेनलाईनमध्ये जी गर्दी बनलेली आहे, सगळे कास्तकार बांधव आहेत. रोज जरी शेतीसाठी तंत्रयंत्र निघत असेल तरी बैलाची बरोबरी कोणतंही तंत्रयंत्र करू शकणार नाही, अशी सगळी कास्तकार लोकांची महत्वाची भूमिका आहे. आणि एवढं नापिकीचं साल, पाणी पाऊस सुद्धा बरोबर नसून मेन लाईनमध्ये एवढी मोठी गर्दी आहे, शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, तरी आमचे शेतकरी बांधव लोकांकडून उसनवारीचे पैसे अदले घेऊन सगळा हा शेतीचा सण म्हणून पोळा हा साजरा करतो. आणि शेतकऱ्यासाठी पोळा हा सण जेवढे 12 महिन्यामध्ये सण येत असतील त्या सणापैकी सगळ्यात महत्त्वाचा सण मानला जातो कास्तकारासाठी, एवढं मी बोलू इच्छितो.
या रिपोर्टमधून एक गोष्ट स्पष्ट होते की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असल्यामुळे शेतीचे स्वरूप बदलत आहे. या बदलाचा थेट परिणाम पारंपरिक सण उत्सवांवरही दिसून येत आहे. एकीकडे यंत्रांमुळे शेती सोपी झाली असली तरी दुसरीकडे आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग कुठेतरी हरवत चालला आहे. पारंपरिक पोळा सण पुन्हा एकदा आपल्या पूर्ण उत्साहात साजरा व्हावा यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे.
सध्या पावसाळ्यामुळे राज्यभरात अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था झाल्याचे चित्र समोर येत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार amravati जिल्ह्यातील कुरुम ते मधापुरी मार्गावरून समोर येत आहे. या मार्गावरील मोठे खड्डे आणि पाण्यामुळे रस्ता पूर्णपणे वाहून गेल्याने इथल्या नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का होत आहे यावर अधिक माहिती जाणून घेऊया.
amravati जिल्ह्यातील कुरुम रेल्वे स्टेशन ते मधापुरी हा मार्ग दुरावस्थेमुळे चर्चेत आहे. हा रस्ता केवळ गावातील लोकांसाठीच नाही तर विद्यार्थी, शेतकरी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांसाठीही एक महत्त्वाचा दुवा आहे. मात्र पावसाळ्यामुळे या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत आणि शेतातील पाणी थेट रस्त्यावर आल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. आपण बघितले की रस्त्यावर चिखल आणि पाण्याचे साम्राज्य पसरले आहे. ज्येष्ठ नागरिकांना या चिखलातून चालणे जवळजवळ अशक्य झाले आहे. अनेक वाहने या खड्ड्यांमध्ये अडकत आहेत, ज्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोपही नागरिक करीत आहेत. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी जोर धरत आहे. विशेष म्हणजे कुरुम रेल्वे स्टेशन प्रशासनानेही या समस्येबद्दल मधापुरीच्या ग्रामसेवकांना निवेदन देण्याची माहिती समोर आली आहे. आता यावर प्रशासन कधी लक्ष देणार आणि नागरिकांना या त्रासातून कधी मुक्ती मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
श्रावण मासाच्या शेवटच्या दिवशी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध माहूरच्या रेणुका माता मंदिरात एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री रेणुका माता मंदिरात श्रावण मासाची समाप्ती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या निमित्ताने बुधवार 20 ऑगस्ट रोजी देवीची विशेष अलंकार पूजा आणि महाआरती पार पडली.
श्रावण महिन्याचा शेवट गोड करण्यासाठी माहूरच्या श्री रेणुका माता मंदिरात 20 ऑगस्ट रोजी विशेष अलंकार पूजा मोठ्या उत्साहात पार पडली. ही पूजा पुजारी चंद्रकांत भोपी, संजय काण्णव, भवानीदास भोपी आणि शुभम भोपी यांच्या हस्ते संपन्न झाली. या प्रसंगी मंदिराचे कोषाध्यक्ष अभिजित जगताप आणि शिखर संस्थानचे महापुरुष वासुदेव भारती महाराज यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या पूजेनंतर देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर शिखर संस्थानच्या महापुरुषांचीही पूजा पार पडली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांकरिता साडी प्रसाद आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अन्नदानाच्या या कार्यक्रमाचे नियोजन अरुण घोडेकर, आकाश वानखेडे आणि संदीप जांबुतकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाला अरविंद देव, बालाजी जगत, दुर्गादास भोपी आणि व्यवस्थापक योगेश साबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तांबुलवाला. आज गडावर परंजनचा कार्यक्रम आहे. आज गडावर वेगवेगळे कार्यक्रम आज आयोजित केले जातात. आपल्यासोबत आज आहेत रेणुका मातेचे मुख्य पुजारी शुभम दादा भोपी.
जय जगदंब. मी शुभम संभाजी भोपी.
आज गडावर कुठले कुठले कार्यक्रम वगैरे असतात, आज भक्तांना जराशी माहिती मिळेल.
आज परंजन, या परंजनाचं असं महत्त्व आहे. सर्वसाधारण आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण समाप्ती म्हणून परंजन प्रयोजन असं आपण नियोजन करतो. तर आई भगवती ही शंकराची अर्धांगिनी शिवशक्ती, या शक्तिपीठावर आपण दरवर्षी म्हणजे अनादिकालापासून परंपरा चालत आलेली आहे. तर आपण एक दिवस आधी महापुरुष म्हणजे दत्तशिखरला जे महंत आहेत त्यांना आपण आमंत्रित करतो आजच्या दिवशी. तसेच पूर्ण तालुक्यातील जे भक्त आहेत, देवीचे भक्त असतील, गाववासी असतील, गावकऱ्यांना आमंत्रण दिले जातं आणि ते सगळे आज गडावरती येतात. तर सकाळी साधारण 6:30 वाजता आम्ही मातेच्या पूजेला सुरुवात केली. पूर्ण अलंकार पूजा आजच्या दिवशी देवीची करण्यात येते. पूर्ण देवीला सिंदूर लेपन, देवीचा मळवट भरून आज पुरणपोळीचं विशेष महत्त्व आहे. आज देवीला पुरणपोळीचा नैवेद्य, परशुरामाला, परिवार देवतेला नैवेद्य अर्पण करून, तसेच महापुरुष गडावर येतात रेणुका मंदिरामध्ये. ते आल्यानंतर त्यांचं पंचपाद्य पूजन करून, गुरुची पूजा करून आम्ही त्यांची यथोपचाराने आरती वगैरे करून नंतर मग आपण त्यांना सगळ्यांना जेवायला देतो. त्यांचं भोजन झाल्यानंतर जे गावकरी आलेले आहेत, जे मातेचे भक्त आलेले आहेत, त्यांना आपण परशुराम मंदिराकडे विशेष म्हणजे सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तसेच जे महिला भगिनी आहेत देवीच्या, त्यांना आपण साडी वाटप करतो महाप्रसाद म्हणून. त्यांना जेवणासोबतच साडीचं पण आपण वाटप करतो. आजच्या दिवशी वर्षातून हा एक खूप मोठा सण आहे.
तरी होती माहूरच्या रेणुका माता मंदिरातील श्रावण मासाच्या समाप्तीनिमित्त आयोजित विशेष अलंकार पूजेची बातमी. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भक्तिभावाने हजेरी लावून देवीचे आशीर्वाद भाविक भक्तांनी घेतले. धारणी नगर पंचायत क्षेत्रातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये एका घरात खाटेवर झोपलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळला. धारणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू केलाय. मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
धारणी नगर पंचायत कार्यालयाअंतर्गत प्रभाग क्रमांक 6 मध्ये सकाळी एक दुःखद घटना घडली. जुन्या कॉलेजजवळ एका घरात खाटेवर झोपलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. ही महिला मूळची धारणीची असून लग्नानंतर ती मध्य प्रदेशातील पिपलिया प्रीतमपूर येथे राहत होती. राखी पौर्णिमेसाठी ती आपल्या मुलासोबत धारणी येथे आली होती. या घटनेची माहिती मिळताच धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार Avtar Singh Chavan, PSI Satish Zalte, ASI Kasdekar, ASI Jambu आणि महिला पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली.
मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. हा मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याबद्दल कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत.
तर धारणीतील या घटनेचा पोलीस तपास सुरू आहे. या संबंधित अधिक तपशील पोलीस तपासानंतर समोर येतील. amravati शहरातील वाढत्या वाहतुकीच्या कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले होते. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आता प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत. नुकत्याच झालेल्या बदलांमुळे बडनेऱ्यामधील वाहतूक विभाग अधिक सक्रिय झाला असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आली आहे.
amravati शहराची वाहतूक व्यवस्था अधिक चांगली करण्याकरिता प्रशासनाने कंबर कसली आहे. मनपा आयुक्त सौम्या शर्मा आणि पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत शहरातील वाहतूक कोंडी, अपुरी पार्किंग व्यवस्था आणि पदपथांवरील अतिक्रमणे यांसारख्या गंभीर समस्यांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर लगेचच वाहतूक विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. या बदल्यांचा परिणाम म्हणून बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत वाहतूक पोलीस आता पूर्णपणे ॲक्टिव्ह झाले आहेत. बडनेरा नवी वस्ती बसस्थानक जवळ यवतमाळ वाय पॉइंट, जय हिंद चौक, जुनी वस्ती परिसर आणि अलमास गेट चौकासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी विशेष तपासणी मोहीम सुरू केली आहे. वाहतूक शाखेच्या या कारवाईमुळे अनेक नियमबाह्य गोष्टींवर नियंत्रण मिळण्यास मदत झाली आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून जय हिंद चौकात PSI Shabbir Khan आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केवळ 5 तासात 19 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. नो पार्किंग, नो एंट्री, कागदपत्रे नसणे आणि ट्रिपल सीट दुचाकी चालविणे यांसारख्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईतून केवळ 5 तासात 16,650 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विल्हेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वी झाली आहे. वाहतूक पोलिसांच्या या सक्रियतेमुळे वाहतुकीच्या नियमांना न जुमानता मनमानी करणाऱ्या वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे आणि यापुढेही अशीच कठोर कारवाई सुरू ठेवल्यास शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यास नक्कीच मदत होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
या मोहिमेमुळे amravati शहरात वाहतूक नियमांची अंमलबजावणी प्रभावीपणे होताना दिसत आहे. वाहतूक पोलीस आणि नागरिकांच्या सहकार्याने ही मोहीम यशस्वी झाल्यास भविष्यात शहरातील वाहतूक अधिक सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या निराधार आणि वृद्ध नागरिकांना मदतीचा हात देणाऱ्या श्रावणबाळ योजनेचे मानधन गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून मिळालेच नाहीये. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी हीच अवस्था आहे. या विरोधात आता अनेक पक्षाचे पदाधिकारी एकवटले असून त्यांनी थेट तहसीलदार कार्यालयावर धडक दिली आहे.
amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि अपंग व्यक्तींसाठीच्या योजनेचे मानधन अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून जमा झालेले नाही. यामुळे अनेक लाभार्थ्यांना दैनंदिन खर्च चालविणे, औषधोपचार करणे आणि घरगुती जबाबदाऱ्या पार पडणे कठीण झालं आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्याकरिता आम आदमी पक्ष, शिवसेना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि जनता दल यांसारख्या विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक दिली आहे. आप नेते नितीन गवळी यांच्या नेतृत्वाखालील या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार पूजा माटोडी यांना निवेदन दिले. त्यांनी या निवेदनातून मागणी केली आहे की लाभार्थ्यांचे थकीत मानधन तातडीने मंजूर करावेत आणि ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठी एक विशेष कक्ष तयार करावा. या आठवड्यात मानधन जमा न झाल्यास 25 ऑगस्ट रोजी तहसीलदारांच्या दालनात लाभार्थ्यांसह बैठा सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आज आम्ही आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाकप, माकप, जनता दल असे पक्ष म्हणून एक निवेदन दिलं. आमच्याकडे अनेक लाभार्थ्यांची तक्रार आहे की त्यांना 6-6, 8-8 महिन्यापासून त्यांना त्यांचं मानधन मिळालं नाही आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि त्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. त्यांना औषधीलाही पैसे नाही आहे. त्या म्हाताऱ्यांनी जाव कुठे? ते यांच्या कार्यालयात चकरा मारतात, इथून त्यांना उत्तर बरोबर भेटत नाही. आज जे काही आधार कार्ड अमुक तमुक लिंक करायचे असेल बँकात, तर यांनी एक वेगळा कक्ष तयार करून हा निकाली काढायचा होता हा प्रश्न, पण यांच्याकडून ते काही झालेलं नाही आहे आणि त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. ती म्हातारी मंडळी आता जाऊ कुठं? आणि यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज निवेदन दिलं. 22 तारखेपर्यंत त्यांचे 6-8 महिन्याचे पैसे आले तर ठीक, नाही तर 25 तारखेला बैठा सत्याग्रह या तहसीलदाराच्या दालनात आम्ही सगळे पक्ष संघटना आणि ते लाभार्थी घेऊन इथे करणार.
थकीत मानधनामुळे त्रस्त झालेल्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता विविध पक्ष मैदानात उतरले आहेत. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वेळ झाली एका अल्पशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर. आराधना फ्रेश स्टॉक सेल 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पासून मान्सून धमाका. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना।
साड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बघूया पुढील घडामोडी. नागपूर जिल्ह्यातील देवलापारमध्ये घडलेला एक भीषण अपघात. अपघातानंतर आपल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवर बांधून नेण्यासाठी संघर्ष करणाऱ्या पतीच्या आक्रोशाला अखेर उत्तर मिळाले. कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच AIच्या मदतीने तब्बल 700 किलोमीटर अंतरावरून आरोपी ट्रक आणि चालकाला शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय.
10 ऑगस्ट रोजी मोरफाटा दरगाह शिवारात हृदय पिळून टाकणारा अपघात झालाय. अमित भुरा यादव आपल्या पत्नी ग्यारसी यादव यांच्यासोबत जात असताना एका लाल रंगाच्या टाटा ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. दुर्दैवाने ग्यारसी यादव यांचा जागीच मृत्यू झालाय. परंतु अपघातानंतर आरोपी वाहन पळून गेल्याने गावकऱ्यांचा संताप उसळला. न्याय मिळणार का हा प्रश्न सर्वांच्या मनात निर्माण झाला होता. सुरुवातीला पोलिसांकडे कुठलाही पुरावा नव्हता. नंबर प्लेट नाही, साक्ष नाही, आरोपीचा मागमूस नाही. परंतु पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाला नवे वळण मिळाले. मार्वेल नावाच्या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तासनतास तपासण्यात आले. अखेर तपासाला धक्का बसला. अपघात करणारे वाहन म्हणजे लाल रंगाचा टाटा ट्रक क्रमांक UP 14 MT 2190 असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई केली. तब्बल 700 किलोमीटर अंतरावर उत्तर प्रदेशमधील फरुखाबाद जिल्ह्यातील नगला खरीक गावात आरोपी चालक 28 वर्षीय सत्यपाल राजेंद्र याला ट्रकसह पकडण्यात आले. गावकऱ्यांचा विश्वास परत आला की गुन्हेगार कितीही पळाले तरी पोलिसांच्या जाळ्यातून सुटू शकत नाही. निष्पाप महिलेच्या मृत्यूला न्याय मिळवून देत देवलापार पोलिसांनी तंत्रज्ञानाचा वापर करून इतिहास घडवला आहे.
एका अपघाताचा तपास सुरुवातीला अशक्य वाटत होता, पण AIच्या मदतीने पोलिसांनी केवळ आरोपीचाच नाही तर न्यायाचाही शोध लावला. देवलापार पोलिसांच्या या धाडसी कामगिरीमुळे केवळ मृत महिलेच्या कुटुंबाला आधार मिळाला नाही, तर संपूर्ण समाजालाही कायद्यावरचा विश्वास परत मिळाला आहे.
शेतीप्रधान maharashtraचा एक महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. ज्या बैलांच्या मदतीने शेतकरी वर्षभर शेती करतो त्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. पण यंदा मात्र या सणावरील उत्साहावर विरजण पडण्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकेकाळी पोळ्याच्या निमित्ताने गजबजणाऱ्या बाजारपेठा आता ओस पडल्या आहेत.
यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण maharashtraत पोळ्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू असते. शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या बैलांना सजविण्याकरिता लागणाऱ्या वस्तू जसे की कासरे, घुंगरू, झुली, गोंड्या आणि पितळी घंटा यांनी बाजारपेठा फुलून जायच्या. परंतु यावर्षी परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी नाही, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह नाही. आधुनिकतेच्या रेट्यात शेतीला ट्रॅक्टर आणि यांत्रिक अवजारांचा वापर वाढल्यामुळे बैलजोडीची जागा या मशिनरीने घेतली आहे. त्यामुळे साहजिकच बैलांसाठी लागणाऱ्या साहित्याची मागणीही घटली आहे.
कास्तकार आहे. माझं नाव श्रीकृष्ण गोपाळ पाटील आहे, राहणार लिंगापूरगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आज या मेनलाईनमध्ये जी गर्दी बनलेली आहे, सगळे कास्तकार बांधव आहेत. रोज जरी शेतीसाठी तंत्रयंत्र निघत असेल तरी बैलाची बरोबरी कोणतंही तंत्रयंत्र करू शकणार नाही, अशी सगळी कास्तकार लोकांची महत्वाची भूमिका आहे. आणि एवढं नापिकीचं साल, पाणी पाऊस सुद्धा बरोबर नसून मेन लाईनमध्ये एवढी मोठी गर्दी आहे, शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, तरी आमचे शेतकरी बांधव लोकांकडून उसनवारीचे पैसे अदले घेऊन सगळा हा शेतीचा सण म्हणून पोळा हा साजरा करतो. आणि शेतकऱ्यासाठी पोळा हा सण जेवढे 12 महिन्यामध्ये सण येत असतील त्या सणापैकी सगळ्यात महत्त्वाचा सण मानला जातो कास्तकारासाठी, एवढं मी बोलू इच्छितो.
या रिपोर्टमधून एक गोष्ट स्पष्ट होते की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असल्यामुळे शेतीचे स्वरूप बदलत आहे. या बदलाचा थेट परिणाम पारंपरिक सण उत्सवांवरही दिसून येत आहे. एकीकडे यंत्रांमुळे शेती सोपी झाली असली तरी दुसरीकडे आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग कुठेतरी हरवत चालला आहे. पारंपरिक पोळा सण पुन्हा एकदा आपल्या पूर्ण उत्साहात साजरा व्हावा यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे.
तपोवनपासनं फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा road, Amravati. Aradhana fresh stock sale, 1 August ते 15 ऑगस्ट पासून मान्सून धमाका. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting, shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati. शेतीप्रधान maharashtra चा एक महत्वाचा सण म्हणजे पोळा. ज्या बैलांच्या मदतीने शेतकरी वर्षभर शेती करतो, त्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. पण यंदा मात्र या सणावरील उत्साहावर विरजण पडण्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकेकाळी पोळ्याच्या निमित्ताने गजबजणाऱ्या बाजारपेठा आता ओस पडल्या आहेत.
यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण maharashtra त पोळ्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू असते. शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या बैलांना सजविण्याकरिता लागणाऱ्या वस्तू जसे की कासरे, घुंगरू, झुली, गोंड्या आणि पितळी घंटा यांनी बाजारपेठा फुलून जायच्या. परंतु यावर्षी परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी नाही, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह नाही. आधुनिकतेच्या रेट्यात शेतीला ट्रॅक्टर आणि यांत्रिक अवजारांचा वापर वाढल्यामुळे बैलजोडीची जागा या मशिनरीने घेतली आहे. त्यामुळे साहजिकच बैलांसाठी लागणाऱ्या साहित्याची मागणीही घटली आहे.
कास्तकार आहे. माझं नाव श्रीकृष्ण गोपाळ पाटील आहे, राहणार लिंगापूर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आज या मेनलाईनमध्ये जी गर्दी बनलेली आहे, सगळे कास्तकार बांधव आहेत. रोज जरी शेतीसाठी तंत्रयंत्र निघत असेल तरी बैलाची बरोबरी कोणतंही तंत्रयंत्र करू शकणार नाही, अशी सगळी कास्तकार लोकांची महत्वाची भूमिका आहे. आणि एवढं नापिकीचं साल, पाणी पाऊस सुद्धा बरोबर नसून मेन लाईनमध्ये एवढी मोठी गर्दी आहे, शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, तरी आमचे शेतकरी बांधव लोकांकडून उसनवारीचे पैसे अदले घेऊन सगळा हा शेतीचा सण म्हणून पोळा हा साजरा करतो. आणि शेतकऱ्यासाठी पोळा हा सण जेवढे 12 महिन्यामध्ये सण येत असतील त्या सणापैकी सगळ्यात महत्त्वाचा सण मानला जातो कास्तकारासाठी.
एवढं मी बोलू इच्छितो.
या रिपोर्टमधून एक गोष्ट स्पष्ट होते की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असल्यामुळे शेतीचे स्वरूप बदलत आहे. या बदलाचा थेट परिणाम पारंपरिक सण उत्सवांवरही दिसून येत आहे. एकीकडे यंत्रांमुळे शेती सोपी झाली असली तरी दुसरीकडे आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा एक महत्वाचा भाग कुठेतरी हरवत चालला आहे. पारंपरिक पोळा सण पुन्हा एकदा आपल्या पूर्ण उत्साहात साजरा व्हावा यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे.
तपोवनपासनं फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield.